नमस्कार. त्या दिवशी कोर्टात वकिलांची प्रचंड गर्दी जमा झाली होती, हे पाहायला की एक अस्पृश्य वकील आपली बाजू कशी मांडेल. बाबासाहेब आपली केस घेऊन कोर्टात हजर झाले तेव्हा जज त्यांना म्हणाले, तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही अस्पृश्य आहात. त्यावेळी बाबासाहेबांनी प्रश्न केला की मी जमिनीवर बसू शकतो का? तो माझा अधिकार आहे. जज म्हणाले, तुम्ही जमिनीवर बसू शकता, ती तुमचीच आहे. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले की माझ्या जमिनीवरून तुमची खुर्ची हटवा. फुले, शाहू, खुद्द आंबेडकरांसारखे समाजसुधारक महाराष्ट्राच्या मातीत निर्माण झाले, कारण संतांनी मराठी मनात मानवतावादी मूल्यांची रुजवणूक केल्यामुळे. प्रामाणिकपणा हा वारकरी संप्रदायातील भक्तीचा मानवी चेहरा आहेच, पण माणूस असण्याचं भान आहे. त्यामुळे आत्मशोध घेणारी भक्ती ही केवळ धर्माचीच नव्हे तर ती सर्व कुंपण उद्ध्वस्त करते, जी माणसाचं माणूसपण नाकारते. मी शिवानी विषय मांडतेय, भक्ती तीच जी धर्माची कुंपण उद्ध्वस्त करते. ज्ञानेश्वरीच्या 14व्या अध्यायामध्ये ज्ञानदेवांनी म्हटले आहे की भक्ती ही एक दृष्टी आहे. भक्ती अर्थात मनातल्या भावना, विचारांची अभिव्यक्ती. भक्तीचा भक्त असणारे संत नामदेव आपल्या आत्मचरित्रपर अभंगातून मांडताना असं व्यक्त होतात की भक्ती ही परिवर्तनाचं काम करते आणि केवळ धर्माच्याच नव्हे तर सबंध राज्याच्या सीमा ओलांडत गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या धर्मग्रंथात जाऊन ठेपतात. विशेष काय तर नामदेवांनी भक्ताचा आधी भक्त असणं, चुकत माकत शिकणारा माणूस अगदी मोजकेपणाने मांडला आहे. मुळात धर्म ही जोखीम पत्करतो की नाही हा प्रश्न आहेच. भक्ती व्यापक पातळीवर सर्वांशी संवाद साधते. मग जॉन डन या पाश्चात्य ख्रिश्चन तत्वज्ञांच्या विचारांवर असणारा तुकोबांचा प्रभाव विचारात घेण्याजोगताच म्हणता येईल. बाकी सगळ्या भेदाच्या ओळखी कायम राहूनही आम्ही शैव वैष्णव या भेदाच्या ओळखी पुसण्यात महाराष्ट्र यशस्वी झालाच, तोही भक्तिरसात न्हावूनच ना. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनावेळी भक्तिरसातून उद्भवली ती म्हणजे महाराष्ट्राची संत परंपरा आणि भक्तीच्या या संगमाला जगभर पोहोचताना विविध धर्मांनी नटलेला देव हा जगभर पोहोचलाच ही गोष्ट डावलता येत नाही. मूर्तीच्या चौकटीत अडकलेली नरहरी सोनाराची भक्ती जेव्हा स्पर्शानं उपरती घेते आणि भेदाच्या पलीकडचं खरं रूप पाहते ना, तेव्हा भक्ती ही खुल्या आकाशात भ्रमंती करणारी आहे हे स्पष्ट होतं. मुळात आधी धर्म नव्हता, आधी माणूस होता. या माणसानं धर्माचं बीज पेरलं आणि मग याच धर्मानं आपल्याला पुढे जाऊन शिकवलं की माणुसकी हाच खरा धर्म आहे. आणि या माणुसकी ह्या धर्माचं जेव्हा बीज पेरत असताना सर्व धर्म समभाव हा धर्म हा प्रत्येक धर्म तर मानतच होता ना. खरं तर जेव्हा एका वेश्येची मुलगी म्हणून वेश्य व्यवहार करणं हा कान्होपात्र्याचा धर्म असताना देखील तिचं कार्य जेव्हा धर्मापलीकडची भक्ती मांडतं तेव्हा तो तिने मांडलेला धर्म, तिचं ते काव्य एक वेगळी भक्ती मांडताना मला दिसतं. खरं तर धर्म जेव्हा वेगवेगळ्या समूहामधून जातो, जेव्हा वेगवेगळ्या चौकटीमधून जातो ना, तेव्हा लीळा चरित्रामध्ये सबंध जगाला जीवाची सबंध जीवाची चौकट ओलांडून विशिष्ट कार्य करणारी एक चौकट जेव्हा उलगडताना संत एकनाथ दिसतात तेव्हा संत एकनाथांनी मांडलेली भक्ती ही खरंच आपल्याला वाखाणण्याजोगी म्हणता येईल.
बोल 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 पूर्ण. वेळ घे पण बोल.
पाहणारे प्रल्हाद शिंदे, तर दुसरीकडे पिंपळाच्या पानावर गौतमाचं चित्र पाहणारे प्रल्हाद शिंदे ही जेव्हा भक्ती रसाने ओथंबलेली गीते गातात तेव्हा कुठल्याही तुलनेचं कुंपण आडवं येत नाही, कारण त्यांचा स्वर हा भक्तीचा असतो. खरं तर भक्ती चळवळच मुळात घडली ती म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगता यावं यासाठी.